नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील जळगाव शहर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघामध्ये जळगाव महापालिका हद्दीचा पूर्ण यामध्ये समावेश होतो. विशेष करून हा शहरी मतदारसंघ आहे. शहरी मतदार या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत, पूर्णच शहरीच आहेत. आता दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या विधानसभा मतदारसंघाला क्रमांक तेरा दिला आहे आणि या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये वरच्या बाजूला, उजव्या बाजूला हा छोटासा भौगोलिकदृष्ट्या हा विधानसभा मतदारसंघ आहे, कारण शहरी लोकवस्ती दाट असल्या कारणाने भौगोलिकदृष्ट्या हा छोटा असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपचे सुरेश भोळे यांचा विजय झाला होता. त्यांना एक लाख तेरा हजार तीनशे दहा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक पाटील यांना अठ्ठेचाळीस हजार चारशे चौसष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे चौसष्ट हजार आठशे सेहेचाळीस मताच्या मताधिक्याने या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सुरेश भोळे हे विजयी झाले होते. प्रतिभाताई पाटील यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि सुरेश जैन हे या मतदारसंघातून नऊ वेळा विजयी झालेले आहेत आणि या मतदारसंघावर आघाडीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता. परंतु दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा उमेदवार इथून विजयी झालेला आपल्याला दिसून येत आहे. कारण सुरेश जैन यां यांच्या घरकुल भ्रष्टाचारामुळं त्यांना तुरुंगवास झाला आणि त्यांचा मतदाराशी कुठेतरी संपर्क होऊ शकला नाही आणि तिथून मग दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुरेश भोळे हेच भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि एकोणीसचं काय समीकरण होतं या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघामध्ये ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. तरी देखील दोन्ही वेळा भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून सुरेश भोळे हे विजयी झाले होते. दोन हजार चौदा साली सुरेश भोळे आणि सुरेश जैन यांच्यात यांच्यात निव निवडणूक झाली होती. म्हणजे मोठ्या प्रमाणावरती चुरशीची आपल्याला या दोन उमेदवारामध्ये झालेले दिसून येते, कारण जवळपास चाळीस हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून दोन हजार चौदाला सुरेश भोळे यांना मिळालेले दिसतंय. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे मताधिक्य वाढलेलं दिसून येतंय, कारण दोन हजार चौदाला शिवसेना आणि भाजप यांची युती नव्हती, परंतु दोन हजार एकोणीसला युती असल्या कारणाने शिवसेना आणि भाजप या ते दोन्ही राजकीय पक्षाची मते मिळून त्याचा फायदा सुरेश भोळे यांना झालेला आपल्याला दिसून येतोय. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचं समीकरण हे दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत जी विधानसभा निवडणूक होणार आहे आपली, तर महायुती आणि महाआघाडी कायम राहते की पुन्हा दोन हजार चौदा प्रमाणे हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून राहणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.